आपल्या हिंदू धर्मात shravan महिना अत्यंत पवित्र महिना मानला जातो. या महिन्यात भक्त महादेवाची विशेष पूजा, उपवास आणि जलाभिषेक करताना आपल्याला दिसतात. पण असं म्हणतात की या काळात विवाह म्हणजेच लग्न करण्यास मनाई असते. आता यामागे नक्की कोणती धार्मिक आणि पारंपरिक कारणं आहेत, चला जाणून घेऊया. आपल्या घरात, समाजात नेहमी असं म्हटलं जातं की श्रावणात लग्न करू नये, तो काळ लग्नासाठी शुभ मानला जात नाही. यामध्ये सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे हा महिना चातुर्मासात येतो. चातुर्मास म्हणजे 4 पवित्र महिने, ज्या काळात भगवान विष्णू योगनिद्रेत असतात आणि ही योगनिद्रा काही सामान्य झोप नसते, तर ती एक गाढ तपोस्थिती असते, जिथे भगवान विष्णू 4 महिने संपूर्ण ब्रह्मांडातील ऊर्जेचं संतुलन राखत असतात. आता तुम्हाला वाटेल याचा लग्नाशी नक्की काय संबंध येतो? हिंदू धर्मात अशी मान्यता आहे की कोणतंही मंगल कार्य, विशेषतः विवाहासारख्या महत्त्वाच्या कार्यासाठी भगवान विष्णूंच्या आशीर्वादाची गरज असते. कारण विवाह हे केवळ दोन जीवांचं एकत्र येणं नसून दोन कुटुंब, दोन ऊर्जांचं, दोन आयुष्यांचं एकत्र येणं असतं आणि त्यासाठी देवांच्या उपस्थितीचा आणि त्यांच्या कृपेचा आशीर्वाद आवश्यक असतो. पण चातुर्मासात भगवान विष्णू ध्यानात असल्यामुळे ते या शुभ कार्यात सहभागी होऊ शकत नाही. त्यामुळे या काळात विवाह, गृहप्रवेश, वास्तुशांती यासारख्या मोठ्या कार्यांना मनाई केली जाते. याशिवाय shravan महिना हा पूर्णपणे भगवान शंकराला समर्पित असतो आणि भगवान शंकर स्वतः विवाह कार्यात कधीही सहभागी होत नसतात. खरं तर त्यांचं व्यक्तिमत्व हे तपस्वी आणि विरक्त असल्याचं मानलं जातं. ते ध्यानात मग्न राहणारे योगी आहेत. त्यांच्या उपासनेचा अर्थच आहे संसारापासून दूर जाऊन आत्मानंद शोधणं. त्यामुळे shravan महिना हा संपूर्णतः शिवभक्ती आणि साधनेसाठी राखून ठेवला गेलेला आहे. यामध्ये सांसारिक गोष्टी, लग्नसराई यांना स्थान दिलं जात नाही. या महिन्यात केलेली साधना, उपवास, मंत्रजाप हे मानसशांती, आरोग्य आणि समृद्धीसाठी अधिक फायदेशीर मानलं जातं. 2025चा shravan महिना 25 जुलैपासून सुरू होणार आहे, जो फारच विशेष आणि शुभ योग मानला जातोय. या दिवशी भगवान शंकर माता पार्वतींसह कैलास पर्वतावर विराजमान होतात असं मानलं जातं. त्यामुळे त्या दिवशी आणि संपूर्ण shravan महिन्यात केलेली शिवपूजा, जलाभिषेक, मंत्रजप हे सर्व सौभाग्य, समृद्धी, सुख आणि मनोकामना पूर्तीसाठी अतिशय प्रभावी मानलं जातं. shravan महिन्यात प्रत्येक सोमवारी महादेवाची पूजा, उपवास या गोष्टी केल्याने मानसिक समाधान, सकारात्मक ऊर्जा आणि घरात सुखशांती मिळते असं म्हणतात.
स्त्रियांसाठी हा महिना विशेष महत्त्वाचा मानला जातो. तरुण मुलींना चांगला जीवनसाथी मिळावा म्हणून त्या महादेवाची आराधना करतात. विवाहित स्त्रिया मात्र आपल्या पतीच्या दीर्घायुष्य आणि कुटुंबाच्या सुरक्षिततेसाठी माता पार्वती आणि शंकर भगवानांची उपासना करतात. त्यामुळे हा काळ लग्नासाठी नसून मनशांती, महादेवाची उपासना आणि ऊर्जेच्या शुद्धतेसाठी आहे. तुम्हाला याबाबत आणखीन काही जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही तुमचा प्रश्न आम्हाला कमेंटमध्ये लिहून विचारू शकता. व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच आध्यात्मिक ज्ञान, उपाय आणि संस्कृतीशी नातं सांगणारे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक, इंस्टाग्राम पेजला फॉलो आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.